राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी जाहीर झालेल्या आरक्षणामध्ये चव्वेचाळीस नगरपरिषदा, अकरा नगरपंचायती आणि वीस जिल्हा परिषद आणि दोन महापालिकांमध्ये नागपूर आणि चंद्रपूरमध्ये पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ही ओलांडली नेलेली आहे. याबाबत बुधवारी एकोणीस नोव्हेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी ही होणार आहे. मात्र त्यापूर्वी तिथे पन्नास टक्क्यांहून अधिक आरक्षण झालं आहे, ते कमी करण्याची तयारी राज्य निवडणूक आयोगाने दाखवले. त्याचवेळी जिथे पन्नास टक्क्यांच्या आत आरक्षण आहे अशा दोनशे तेहतीस नगरपरिषद नगरपालिकांमध्ये जाहीर केलेल्या वेळापत्रकामध्ये दोन डिसेंबरमध्ये निवडणुका होऊ देण्यासाठी राज्य निवडणूक आयोग हा प्रयत्नात असल्याचं समजतंय. राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यापेक्षा जास्त असू नये असं सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आहेत. मात्र ही मर्यादा ओलांडली असल्याचा दावा करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल झाली. यावर सोमवारी सतरा नोव्हेंबर रोजी सुनावणी पार पडले. यात न्यायालयानं अधिकारी आणि राज्य सरकारवरती ताशेरे ओढले. यानंतर आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यापेक्षा जास्त होणार नाही याची जबाबदारी घेण्याचे निर्देश न्यायालयानं आयोगाला दिले. तसेच बांठिया आयोगाच्या पूर्वी राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कसं आरक्षण होतं आणि आता जाहीर केलेलं आरक्षण कसं आहे याची तौलनिक माहिती देण्याचे आदेशही दिलेत. ही माहिती आयोग बुधवारी सर्वोच्च न्यायालयामध्ये सादर करणार आहे. राज्यातील एकूण वीस जिल्हा परिषदांमध्ये पन्नास टक्क्यापेक्षा आरक्षण वाढलं असल्याची माहिती आहे. एकूण चौतीस जिल्हा परिषदांमध्ये जाहीर झालेल्या दोन हजार अकरा जागांमध्ये एकूण चोपन्न टक्के आरक्षण जाहीर झाले. त्यामध्ये खुल्या वर्गासाठी नऊशे चौतीस जागा, अनुसूचित जातीसाठी दोनशे शेहेचाळीस जागा, अनुसूचित जमातीसाठी तीनशे सहा आणि ओबीसीसाठी पाचशे सव्वीस जागांसाठी आरक्षण जाहीर झाले. एकूण आरक्षित जागा एक हजार सत्याहत्तर असून हे प्रमाण चोपन्न टक्के इतकं आहे. यामध्ये आदिवासी बहुल नंदुरबार शंभर टक्के, पालघर त्र्याण्णव टक्के, गडचिरोली अठ्ठ्याहत्तर टक्के, नाशिक एकाहत्तर तर अमरावती सहासष्ट आणि यवतमाळ एकोणसाठ टक्के असा समावेश आहे. मात्र या जिल्ह्यांमध्ये आदिवासींची संख्या अधिक असल्यानं जिल्ह्यामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा अधिक आरक्षण लागू आहे. या जिल्हा परिषदांच्या आरक्षणात बदलणार मात्र धुळ्यामध्ये त्र्याहत्तर टक्के, चंद्रपूर त्रेसष्ट टक्के, अकोला अठ्ठावन्न तर नागपूर सत्तावन्न, ठाणे सत्तावन्न, गोंदिया सत्तावन्न, वाशिम छप्पन्न, नांदेड छप्पन्न, हिंगोली छप्पन्न, वर्धा चोपन्न, जळगाव छप्पन्न चोपन्न तसेच भंडारा बावन्न टक्के, लातूर बावन्न टक्के, बुलढाणा बावन्न टक्के या जिल्हा परिषदांमध्येही पन्नास टक्क्यापेक्षा आरक्षण वाढलं आहे.